रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण तुकोबारायाच्या सोहळ्यासोबत आहेत बघा, आपण बघू शकता. आणि हे कुठले आहेत माहित नाही, यांची ही चहा पाण्याची चालू होती व्यवस्था आतापर्यंत. धोधो पाऊस चालू होता आणि पावसामध्ये आमच्या दिंडीच्या आडवी ताटामध्ये आणि ग्लास कप घेऊन यायचे बघा. अतिशय त्यांचं प्रेम आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधू आणि विचारू की आपण त्यांचा परिचय घेऊ. कुठले दादा, आपण कुठले आहेत?
मी जामखेड तालुका, जिल्हा नगर. आम्ही प्रॉपर इथं देहूमध्ये राहत होतो. इथं अजिंठा क्रिएटर्स म्हणून आमची फर्म आहे. तर इथं आम्ही 2 वर्षापासून त्या दिंडीमध्ये चहा वाटण्याचं काम करत होतो.
वा, धन्यवाद. आणि अतिशय छोटं बाळ आहे, बाळ कोणाचं आहे?
इधर इधर इधर.
आणि एकदम छोटं बाळ आहे. एवढं छोटं बाळ घेऊन आपण आलात आणि तुम्हाला काय वाटतं या आनंदामध्ये सहभागी होत असताना?
जय हरी. खरं तर ज्यांनी अध्यात्माचा पाया रचला असे जगद्गुरु तुकोबाराय आणि त्यांचं हे जन्मस्थान. आम्ही ऍक्च्युली आम्ही मराठवाड्यातून येत होतो. हे जे आमचा सगळा ग्रुप आहे, हे जे आहेत गणेश गावान यांच्याकडे दाखवा, यांची निर्मित मेटल म्हणून इथे कंपनी आहे. नंतर हे भाऊ भोसले यांची अजिंठा क्रिएटर्स म्हणून कंपनी आहे. हे शेती अवजारामध्ये काम करतात. हे आमचे जांभरे साहेब आहेत, यांची ARIC म्हणून एक इंडस्ट्रियल फॅब्रिकेशन मध्ये काम करतात. संपूर्ण देशभर यांचं काम चालतं. आणि माझं नाव आकाश देवकर, आधीच्या बिलटेक प्रायव्हेट लिमिटेड म्हणून माझी कंपनी आहे. आम्ही चौघही मराठवाड्यातून येत होतो आणि आमच्या चौघांच्या इथं कंपनी आहेत. खरं तर जगद्गुरु तुकोबारायांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही या ठिकाणी व्यवसाय करतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आमची 100% भरभराटी आहे. हे सर्व त्यांच्या आशीर्वादामुळे आहे. आणि खरं तर चहा वाटणं ही काही मोठं काम नाही, परंतु आम्ही जो चहा वाटतो तो चहाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्वांचा येतो. त्यामुळे खरं तर म्हणजे देणारे भरपूर आहेत, पण घेणारा खूप महत्वाचा असतो. आणि निस्वार्थीपणे प्रेमाने सर्व लोक या ठिकाणी येतात. आता गेल्या वर्षी आम्ही चालू केला हा उपक्रम. खरं तर याच्यातून वाटणं किंवा दान करणं हा उद्देश नाहीये, परंतु आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी आणि काहीतरी गोष्टी आणून वाटण्यापेक्षा आम्ही चहा बनवून देणं हे आम्हाला अतिशय महत्वाचं वाटलं. त्यामुळे आमच्या सर्वांचे आई वडील या ठिकाणी असतात, पत्नी, आम्ही सर्व या ठिकाणी कुटुंब येऊन आम्ही स्वतः या ठिकाणी चहा बनवतो आणि तो चहा बनवून आम्ही यांना देतो. हे सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या आशीर्वादाने ही परंपरा दिंडीसोबत कायम चालावी अशी आम्हाला तुमच्या सर्वांकडे ही अशी आमची प्रार्थना आहे. आपल्या आशीर्वादाने सर्व सुरळीत आहे, इथून पुढे चालावं.
धन्यवाद दादा, तुम्ही सर्वांचा परिचय दिला. आणि आपण तुकोबारायच्या चरणी एक विनंती करू की मला वाटतं गेल्या वर्षी मी मघवा विचारलं भाऊला कुणाला तरी आणि की बुवा गेल्या वर्षी 3000 कप म्हणजे अंदाजे चहा तुम्ही वाटला आणि यावर्षी दुप्पट म्हणजे 6000, नाही का? आपण तुकोबारायाला एक विनंती करूया की या पुढील वर्षी याचं पुन्हा दुप्पट हो, नाही का?
नक्कीच, नक्कीच.
आणि तुम्ही मराठवाड्यातून येता, मी सुद्धा मराठवाड्याचाच आहे. माऊलीचं आपल्या मराठवाड्यावर खूप प्रेम होतं बघा. एक माऊलीची वही सांगून जातो. माझे मराठ्याचे बोल कौतुके, अमृता पैजा जिके, ऐशा अक्षरे रसिके मेळविन. मराठवाड्यावर एवढं प्रेम होतं की मराठी भाषेवर अतिशय माऊलीचं प्रभुत्व आहे. तुम्हाला बघायचं असेल तर 56 भाषाचा केलासे गौरव, उभारिली नाव भवार्णवी. तुम्ही ज्ञानेश्वरी उघडून बघा, ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषा येतात आणि त्याच्यामध्ये संस्कृत श्लोक आहेत. पण हे मराठ्याचे नगरी, ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, घेणे देणे एकची वरी, अशी असणारी मराठी भाषा, अतिशय त्याच्यावर प्रेम आहे. आमच्या दिंडीची वाटचाल होत आहे. येतो मी. राम
रामकृष्ण, रामकृष्ण हरी.